राधे राधे. राधाराणीच्या या पवित्र दरबारामध्ये आज परमभाग्याने सर्व आळंदीकर महाराज मंडळी वृंदावनला श्रीमद भागवताचं शिक्षण घेत असताना योगायोग आला आणि आज राधा अष्टमीच्या दिवशी आमच्या परमभाग्याने आम्ही या पवित्र राधाराणीच्या दरबारामध्ये बरसाना या गावी पोचलेलो आहोत. आपल्यालाही या व्हिडिओच्या द्वारे राधाराणीच्या मंदिरावर भव्य अशी लाइटिंग आकर्षण केलेलं आहे. आपणही या व्हिडिओ माध्यमाच्या द्वारे पाहू शकता. रामकृष्ण हरी, राधे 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 राधे.
राधे राधे.